कोकणाला पोखरणारा आणखी एक घातक प्रकल्प, प्रकल्पाविरोधात जनक्षोभ उसळणार. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. नाणार पाठोपाठ आता सागवे घोडेपोईवाडी येथे अजून एका बॉक्साईट उत्खनन प्रकल्पाची घोषणा राज्य शासनाने केली आहे. या प्रकल्पासाठीची पर्यावरण जनसुनावणी 5 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता कात्रादेवी मंगल कार्यालय सागवे येथे होणार आहे. रिफायनरी प्रकल्पाची प्रतीक्षा करता करता आता समुद्र किनारपट्टी पोखरणारे बॉक्साईट उत्खननाचे प्रकल्प राजापूर तालुकावासियांच्या माथी मारले जात असल्याने याचा उद्रेक होण्याची दाट शक्यता आहे. कोकणात पर्यावरणपूरक उद्योग आणा, येथील निसर्गाची हानी करणारे प्रकल्प आम्हाला नकोत, अशी मागणी येथील जनतेची असताना आता संपूर्ण कोकणपट्टी पोखरणारे प्रकल्प या परिसरात येऊ घातल्याने जनक्षोभ उसळण्याची दाट शक्यता आहे. सागवे हमदरा घोडेपोईवाडी येथे 120.48 हेक्टरवर हा बॉक्साईट उत्खनन प्रकल्प प्रस्तावित असून प्रतिवर्ष 0.3 मेट्रिक टन इतके उत्खनन करण्यात येणार आहे. मे गामा आर्यन इंडिया लिमिटेड रत्नागिरी ही कंपनी या ठिकाणी बॉक्साईटचे उत्खनन करणार आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ उपप्रादेशिक कार्यालय रत्नागिरी यांनी याबाबतची जाहीर नोटीस ग्रामपंचायत सागवे यांना दिली आहे. गणपती आगमनाच्या 2 दिवस अगोदर म्हणजेच 5 सप्टेंबर रोजी जाहीर झालेल्या या जनसुनावणीमुळे या परिसरातील नागरिकांमध्ये आता तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. नाणार परिसरातील सुमारे 145 हेक्टरवर होणाऱ्या बॉक्साईट उत्खननाच्या प्रकल्पाची जनसुनावणी 29 ऑगस्ट 2024 रोजी नाणार येथे होणार आहे. त्याबाबतची जाहीर नोटीस शासनाने प्रसिद्ध करून आठवड्याचा कालावधी लोटण्या अगोदरच आता शासनाने सागवे घोडेपोईवाडी येथे प्रस्तावित असणाऱ्या दुसऱ्या बॉक्साईट उत्खनन प्रकल्पाच्या जनसुनावणीची तारीख जाहीर केली आहे. त्यामुळे गणपती सणाच्या पार्श्वभूमीवर या भागात रिफायनरीच्या आंदोलनानंतर पुन्हा एकदा बॉक्साईट उत्खनन विरोधी आंदोलनाचे रणशिंग फुकले जाण्याची शक्यता आहे. यावरील तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा.